कानोसा न्यूजचा दणका. कुरकुटवाडीत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहणी. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांकडे तक्रार जाताच रविवारी पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी चौकशीला हजर झाले. ठेकेदारांचा मुजोरपणा आणि निकृष्ट दर्जाच्या कामांबाबत पठार भागातील गावागावातून अनेक तक्रारी येत असून आंबीदुमाला, बोटासह वाड्या वस्त्यांवरील कामांची चौकशी होणे गरजेचे झाले होते. असे दर्जाहीन आणि भ्रष्टाचारी ठेकेदारांवर शासनाने बारकाईने लक्ष ठेवावे व अजून कुठे कुठे बोगस कामे झाले आहेत याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. वास्तविक स्थानिक लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी या ठेकेदारांच्या कामाकडे लक्ष देणे गरजेचे असून यासाठी कमिट्याही गठीत केल्या गेल्या आहेत. मात्र त्या फक्त कागदावरच असून ठेकेदार मात्र अधिकाऱ्यांच्या साथीने मनमानी करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावर शासनाने बारकाईने लक्ष घालणार का आणि या ठेकेदारावर कारवाई होईल का, हा प्रश्नच आहे. कानोसा न्यूज, बोटा.
त्यांना दाखवायसाठी
ते मशीन तुमचं न फोडता करतं. आता यांनी एक्स्ट्रा करून ठेवलं नाही तर आपल्याला वरून करता आलं असतं. म्हणून म्हणलं ते थोडंसं 1 फुटाचं काढून ठेवा आपण.
नाही, पण म्हणजे दाखवण्यासाठी.
हो.
आतमधलं जे कॉन्क्रीट आहे त्याची स्ट्रेंथ ते मशीन आणून चेक
मस्त आहे, बरोबर.
आणि ते टाटा मार्फत करू, म्हणजे आमचा माणूस नको, ठेकेदाराचा माणूस. ते टाटाची शासनाने नेमली त्याच्याकडून करू.
चालेल.
आधीच मोजू शकतो, फक्त वर जाते का वर चढाल.
ऐका ना, येऊ दे, जे टाटावाले येणार आहेत ना त्यांच्या समोर ते मोजूनच देतील.
मोजून देतील. चल चल चल.
मी संपत बबन काळे, कुरकुटवाडी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ. कालच विखे पाटील येऊन गेले. त्यांनी आज एक माणूस पाठवला, तर जल मिशन योजनेचा माणूस पाठवला त्यांनी आज. आज आम्ही त्यांना ते जिथं स्पॉट होता का तिथं घेऊन गेलो. तिथं त्यांनी पाहिलं, ज्या ज्या ठिकाणी खांडत आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी भरपूर खांडलं आहे आणि ज्या ठिकाणी खरी गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी 1 ते 1.5 फूट खांदलेलं आहे, ते त्यांनी पाहिलं आणि टाकीचं काम दाखवलं. ते आताच पावसाच्या पाण्याने थोडं थोडं पाणी ते साचलेलं आहे, तेच आता लगेचच लिकेज होऊ राहिलं आहे, ते सुद्धा त्यांनी पाहिलं. आणि बुधवारी परत दुसरे कोणतरी अधिकारी येणारे असे आश्वासन देऊन ते आज गेलेले आहेत इथून. धन्यवाद.
तिकडून आलं ही डिस्ट्रीब्युशन.
जे काळ्या पाईप आलेत ना, जिकडून जी मेन टाकी येणार आहे का, त्या टाकीतून, त्या काळ्या पाईपातून पाणी ह्या टाकीत आणि ह्या पाईप हे सफेद गाडलंय का हे?
आणि ह्या टाकीतून
याला
याच्यातून ते खाली जाणार.
तरी नाही.
हे केलं होतं, जे विखे साहेबांना तक्रार केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तर तुम्ही आता प्रत्यक्ष पाहणी केली असता तुम्हाला काय वाटलं?
आता आपण ज्यावेळेस इथं आलो, तुमचं निवेदनची काय परत तर आम्हाला मिळालं नाही, पण ते व्हिडिओ तुमचे आम्हाला मिळाले होते आणि नामदार साहेबांच्या सूचनेमुळे आपण इथं आलो. तर याच्यात जे तुमचे क्वालिटीचे मुद्दे आहे, पहिला पाईपच्या ब्रँडबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगितलं की पाईप शासनामान्य पाईप जे आहेत तेच आपण आपल्याला अलाउड आहेत. आपण इथं किसानचे, पण तरी पण आपल्याला तुम्हाला जर शंका असेल तर त्याची एक स्पेशल आपण टेस्ट घेऊ. दुसरा विषय डेपचा. डेपसाठी टाटाची आपल्याला त्रयस्थ यंत्रणा नेमलेली आहे. तर ती डेपची आपण साधारणतः बुधवारी आपण टाटाला पाठवू. तुम्हाला ज्या ठिकाणी डेपची शंका आहे तिथं डेप घेऊ, म्हणजे डेपचा विषय मिळेल. राहिला टाकीच्या क्वालिटीचा विषय, तर त्यांनी ते एक्स्ट्रा प्लॅस्टर केल्यामुळे ते प्लॅस्टर खराब आहे, तर ते आपण रिपेअर करून घेऊ. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही शंका असतील ते पण आपल्याला क्लिअर करून देता येईल. फक्त याच्यात ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांनी थोडा समन्वय ठेवला म्हणजे ती योजना व्यवस्थित होईल. जोपर्यंत ती योजना 100% सक्सेस होत नाही तोपर्यंत आपण ती काय हे करत नाही, हँडओव्हर करत नाही. त्याच्यामुळे तिच्या
आणि तो विहिरीचा एक मुद्दा साहेब, पाणी लागलेलं नाही, तिची काही टेस्टिंग घेण्यात नव्हती आली.
टेस्ट घ्या तिची, आपण या आठवड्यात येईल टेस्ट घेऊ. तिथं पाणी कमी असेल तर ॲडिशनल विहीर पडली तर ॲडिशनल विहीर घेता येईल. पाणी खराब असेल तर आपल्याला दुसरा सोर्स पण घेता येईल. फक्त आता हे दोन्ही टेस्ट तुम्हाला घेणं आवश्यक आहे, दोन्ही टेस्ट आणि पाण्याची टेस्ट.
आणि ते सरपंच करतील ना?
गुणवत्ता चाचणी. हा, सरपंचांनी तेवढं पाण्याचे नमुने द्यावे.
नमुना हा करून.
नमुन्यापैकी नमुने घेताना पण यांच्यातले एक दोन माणसं म्हणजे ते विश्वासार्ह राहील.
हा, घेऊन जाऊ.
आणि आता ही पाण्याची टाकी झालेली, याच्यात फक्त पावसाचं पाणी पडलेलं आहे, पण ते पावसाचं पाणी पडलेलं सुद्धा लीक होऊन बाहेर येते. म्हणजे अशी त्याची क्वालिटी झाली.
पाण्याच्या टाकीबाबत आपण त्याची पाणी भरून हायड्रोलिक टेस्टिंग करीत असतो, त्याच्यानंतर ती चालू करतो. त्याच्यामुळे तसं काही असेल तर आपण ते हे करून घेऊ. त्याच्यात आतापर्यंत त्याच्यावर आपण हे केलेलं नाही काही.
तर तोपर्यंत हे काम याच पद्धतीने चालू ठेवण्यात येईल?
नाही, आधी टाटाची व्हिजिट घेऊ आणि त्याच्यातले त्यांनी
पहिले testing होते सगळे.
तेच विचारते मी.
टाटाचे जे रिमार्क्स असतील त्या अगोदर त्यांच्याकडून कंप्लाय करून घेऊन नंतर सुरू करू. GSDB साधारणतः 1830 मीटर असं आपल्याकडे दोन्ही आयटम आहे. आता आपलं आधी आपलं काय काय झालं सर?
आता पहिल्यांदा आपली विहीर झालेली, विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपली विहिरीपासून तर गावठाणच्या टाकीपर्यंतची ती लाईन कंप्लीट झालेली आहे. ती फक्त टाकीपासून वर डोंगरापासून 110चा 6 केजीचा आपला HDPचा पाईप आहे, त्याचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर इथून त्या टाकीपासून म्हणजे तिथून तर आपली ठाकरवाडीची टाकी तिथपर्यंत HDPची 90ची लाईन आहे, ती जवळजवळ आपली 1000 एक 1200 मीटर एक लाईन झालेली. इथून थोडीशी काम बाकी आहे आपलं. त्याच्यानंतर आपलं डिस्ट्रीब्युशन आहे 90 mmचं PVCचं आणि 75चं PVCचं, त्याचं जवळजवळ आपलं 7 ते 8 किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे आतापर्यंत. गावात म्हणतेच ना, 90ची PVC आणि 75ची PVC.
आणि त्याचं गेज किती?
2.5 आणि 3 इंच.
दोन्ही आयटम आहेत.
किती
75 mm ची 42
PVC चा पाईप हा 4 kg
त्याच्यात आहे का पुढं 6 kg सगळं?
नाही, दाखवत नाही. डिस्ट्रीब्युशनला 6 kg नसतं, 4 kg.
Main लाईनला टाकले.
75.
आणि ही मेन लाईनला हो साहेब.
6 kg असतं.
मेन लाईनला टाकले.
मेन लाईनला हे जे म्हणतात ना, HDPL चा पाईप वापरला.
पाईप दावा देतो. किसानचा पाईप वापरले.
तो सगळा PVC pipe वापरला पाणी टाकीपर्यंत तिथून विहिरीचं जे आपलं कनेक्शन आहे ना, तिथून तर फार डायरेक्ट टाकीपर्यंत सगळा PVC pipe वापरलेला आहे.
आणि ती टाकी पण मोजा, तिच्यात पाणी बसन का 35,000 मेन लाईन
साहेब, तिला डबल लाईन आहे. दोन आहे, गाड्याला पाहिजे आणि PVC आहे. एकाच लाईनमध्ये दोन लाईन.
कनेक्शन देऊ शकतो.
बरं, एस्टिमेट मध्ये काय क्वालिटी वगैरे ठरलेली असते का पाईपांची?
असतं ना. आता आपले 4 kg 6 kg pipe आहे, HDP minimum 6 kg असतो.
PVC, at least PVC pipe आहे, त्याची क्वालिटी कुठल्या प्रतीची असावी असं काही असतं का त्याच्यात?
PVC पाईपबाबत शासनाने आपल्याला एक थर्ड पार्टी यंत्रणा दिलेली आहे आणि शासनाने अप्रूव्ह करून दिलेली ब्रँड कुठला वापरायचा साधारणतः.
पाहिजे की तो निधी आपण 40 वर्षासाठी खर्च करतोय भविष्यासाठी, तर मग त्या प्रतीचे ऍटलिस्ट पाईप तरी वापरले पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे. की आता जे आपण वापरले किंवा कुठल्याही पण तुम्ही जलजीवनच्या योजनेवर गेले ना, जे शासन मान्य आहे तेच पाईप वापरले.